Yes, good evening all of you. सर्वांना माझं व्हॉइस क्लिअर येत आहे का? एकदा चॅटबॉक्समध्ये रिप्लाय करून सांगायचे, व्हॉइस क्लिअर आहे माझं सर्वांना?
Using it for fifteen minutes. Day one, I just opened the soap and the smell.
Yes, ठीक आहे, स्टार्ट करूयात आपण. एकदा चेक करा सर्वांनी क्लिअर आहे तर. आजचं आपलं जे पण पाहणार आहोत, तर बघा तलाठी भरती दोन हजार पंचवीस, ठीक आहे, पहिल्याच प्रयत्नात निवड होण्यासाठी काय करावं, ठीक आहे. सो काय केलं पाहिजे, ठीक आहे, तर आम्ही पहिल्याच प्रयत्नात यश प्राप्त करू शकतो, ठीक आहे. सो त्यासाठी मी तुम्हाला बरेच काही मुद्दे सांगणार आहे, तर ते तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे, ठीक आहे. सो त्याआधी थंब द्या सर्वांनी, क्लिअर दिसतंय? क्लिअर दिसतंय सर्वांना? येस, क्लिअर आहे सर्वांना? चला तर मग आता त्यासाठी अभ्यासाचं नियोजन कसं करावं, ठीक आहे. असं तलाठी भरती टू थाउजंड ट्वेंटी फाईव्ह, ठीक आहे. बघा आता सुरुवात केली तर होईल का? आता तीन गोष्टी बरोबर तुम्हाला नीट इथे काय आहे, आता जर सुरुवात केली तर आम्ही होऊ शकतो का, कोणतीही एक्झाम क्रॅक करू शकतो का? सेकंड आहे अभ्यास किती वेळ करावा, त्यानंतर बुक्स आणि नोट्स वापरून अभ्यास होईल का, ठीक आहे. आता तुम्ही हे जर बघितलं तर तुम्ही आता सुरुवात करा की नंतर सुरुवात करा, ठीक आहे. तुम्हाला सुरुवात तर कुठून ना कुठून करायचीच आहे, जर तुम्ही एक्झाम क्रॅक करायचीच आहे तुम्हाला, त्याचं नियोजन तुम्हाला आत्तापासूनच स्टार्ट करायचं आहे, ठीक आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट अशी आहे की बघा तलाठी भरती परीक्षा कोण घेणार, एम पी एस सी की टी सी एस? खूप जणांना प्रश्न आहे की तलाठी भरतीची जी एक्झाम आहे ती एम पी एस सी घेणार की टी सी एस. आता तुम्ही बघू शकता जवळजवळ दोन हजार तेवीसमध्ये किती जणांनी जे काही फॉर्म भरले होते, तेरा लाख विद्यार्थ्यांनी काय केले होते तर फॉर्म भरले होते, ठीक आहे. आणि साडेचार हजार जागांसाठी तेरा लाख विद्यार्थ्यांनी काय केले होते, तलाठीचे फॉर्म भरले होते, हे सर्वांना माहीतच असेल. आणि त्यावेळेस जी एक्झाम आहे ती कोणी हे केली होती कॉन्ट्रीब्यूट, तर टी सी एसने, ठीक आहे. सो कोणी केली होती, टी सी एसने घेतली होती ही एक्झाम. पण ह्या वेळेस काय नक्की एम पी एस सी घेणार की टी सी एस घेणार, ठीक आहे. सो ओके, येस विकास, ओके, बरं, ओके, येस we जे कोणी आपल्या सेशनला आले असणार तर लवकरात लवकर लाईक शेअर करा, सर्वांपर्यंत लिंक शेअर करा, खूप इम्पॉर्टंट माहिती आहे, ठीक आहे. चला पटापट शेअर करून घ्या.
बघा, येस, विकास बोलतो टी सी एस. बघा, जर आता ह्या वेळेस काय होणार आहे तर बघा, जर ॲड तुमची डिसेंबरच्या आत आत्ता आली तर मग समजायचं तुमची जी एक्झाम आहे ते T C S T C एसकडे तो कॉन्ट्रॅक्ट असणार आहे. पण जर डिसेंबरच्या नंतर आली आपली जी तलाठीची एक्झाम आहे ती एम पी एस सी घेणार. ठीक आहे. सो तुम्हाला एम पी एस सी घेऊ दे किंवा टी सी एस घेऊ दे, ठीक आहे, तुम्हाला तुमचं प्रिपरेशन चालू ठेवायचे, जसं आहे त्याच प्रकारे चालू ठेवायचे हा का. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे काहींना अजून प्रश्न असेल तर तुम्ही विचारू शकता, काही प्रश्न असेल तर तुम्ही विचारू शकता. येस, काहींना प्रश्न असेल तर विचारू शकता. ठीक आहे. त्यानंतर जी एक्झाम आहे ती ऑनलाईन होणार की ऑफलाईन होणार. ठीक आहे, जर टी सी एसची मॅजॉरिटी असेल तर तिथे ऑनलाईन होऊ शकते, बट एम पी एस सीची मॅजॉरिटी असेल तर तिथे हंड्रेड अँड वन पर्सेंट ऑफलाईनच होणार. ठीक आहे. सो मी तुम्हाला हेच परत परत सांगते की कशीही एक्झाम होऊ दे, आपण बी प्रिपेअर राहायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर आपली जी काही अभ्यासाची जी काही आपण सगळे सब्जेक्ट, आता त्याच्यामध्ये काय काय सब्जेक्ट असणार आहेत. Yes, okay, my education society, yes, hello, good evening, good evening. ठीक आहे, सर्वांना गुड इव्हिनिंग. बघा, तलाठीबद्दल अतिशय इम्पॉर्टंट माहिती आहे ही, तुम्हाला अगदी नोट करायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर मी अजून तुम्हाला अपडेट देणार आहे, ते पुढे आपण दुसऱ्या लेक्चरमध्ये सुद्धा पाहणार आहोत. आधी हे अपडेट तुम्हाला अतिशय इम्पॉर्टंट आहे, समजणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे. त्यानंतर जे काही syllabus, आता तुम्ही जर बघितलं syllabus ची बात झाली तर बघा मराठी आहे. ठीक आहे, एक मिनिट नीट लक्षात घ्या. आता syllabus तर तुमचा हे जे काही सब्जेक्ट आहे ते तर चेंज होणार नाही, जसं की मराठी आहे, इंग्रजी आहे, त्यानंतर काय आहे मॅथ्स रिझनिंग, ठीक आहे, त्यानंतर जी के जी एस. ठीक आहे. सो सगळ्यांना किती तर ट्वेंटी फाय मार्क्स. ठीक आहे, twenty five twenty five twenty five किती हंड्रेड. ओके, टोटल फिफ्टी. हे बघा असं असणार आहे. म्हणजे एक जो प्रश्न असणार आहे तो तुम्हाला टू मार्क्सला विचारला जाणार. ठीक आहे, मग ते इंग्लिशचा असो, ते मराठीचा असो, जी के जी एस असो किंवा मॅथ्स रिझनिंग असो. ठीक आहे, तर तुम्हाला अशा पद्धतीने हा असणार आहे. तर ह्याच्यामध्ये syllabus तर तुमचा चेंजेस होणार नाहीये. ठीक आहे, तुमचं जे पण आता मराठी, इंग्रजी, maths, reasoning, G K G S ह्याच्या पलीकडे येऊ शकत नाही. ठीक आहे, येस, माय एज्युकेशन अजून तर ते डिक्लेअर झालेलं नाहीये. जेव्हा पण ती डिक्लेअर होणार तर मी तुम्हाला अपडेट देत राहणार आहे. आता जेवढं पण हे अपडेट तुम्हाला सांगत आहे ते अगदी लक्षात ठेवायचंय, ठीक आहे. एम पी एस सी कडे सुद्धा जाऊ शकते, जर डिसेंबरच्या नंतर हे झालं तर एम पी एस सी सुद्धा घेऊ शकते. सो तुम्हाला मी सांगते, तुम्ही दोन्ही गोष्टी काय करायच्या लक्षात ठेवायचे, टी सी एस घेऊ दे किंवा एम पी एस सी घेऊ दे, ठीक आहे. तर तुम्हाला हे अगदी प्रिपेअर राहायचं आहे एक्झामसाठी. ओके, त्यानंतर सब्जेक्ट तर मी आता तुम्हाला सांगितले चार सब्जेक्ट जे आहेत त्याच्यामध्ये काही चेंजेस होणार नाहीये. त्यानंतर syllabus, ठीक आहे. आता जर syllabus झालं, जर मी इंग्लिशची बात केली, इंग्रजीची मी जर बात केली तर इंग्रजीमध्ये syllabus तुमचं चेंज होणार नाहीये, ठीक आहे. syllabus तुमचं डिकोड जे पण आहे ते मी तुम्हाला करून करणारच आहे इथे, पण जे पण syllabus आहे त्याच्यामध्ये काही चेंजेस होणार नाहीये. जसं की, अ, आपलं लँग्वेज सब्जेक्ट झालं त्याच्यामध्ये hundred and one percent vocab येणार, part of speech hundred and one percent येणार, ठीक आहे. सो अशा प्रकारचे सो अशा प्रकारचे तुम्हाला, ठीक आहे, अशा प्रकारचे तुम्हाला जे काही, अ, syllabus आहे त्याच्यामध्ये चेंजेस होणार नाहीये, तर आपण ते डिकोड करूयात. ओके ओके सो अजूनही कोणाला काही क्वेश्चन असेल तर विचारू शकता. त्यानंतर पी वाय क्यू, ठीक आहे. सो पी वाय क्यू आपण, अ, जे काही प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर आहेत ते सुद्धा सॉल्व्ह करून तुम्हाला त्यासाठी, त्यासाठी तुम्हाला काय करायचं, आपले बॅच जॉईन करायचे आणि बॅचमध्ये तुमचं हंड्रेड अँड वन पर्सेंट काय काय होणार आहे, फायदा होणार आहे, ठीक आहे. त्या बॅचमध्ये काय होणार आहे तुमचं, तर आपली जी बॅच आहे ती बावीस डिसेंबरपासून स्टार्ट होणार आहे. तर तुम्ही बॅच नक्की घेऊ शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला जे काही फॅकल्टीज आहेत सगळे एक्सपिरियन्स, म्हणजे त्यांना सुद्धा एक्सपिरियन्स आहे खूप इयरचं, तर ते तुमची काय करणार, तर सगळ्या गोष्टी कव्हर करून घेणार, अगदी बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत, झिरोपासून हिरो कसं बनायचं ते सगळं इथे तुमचं झालं, ठीक आहे. सो कंप्लीट होणार आहे, तर तुम्हाला काहीच टेन्शन घेण्याची गरज नाहीये. तर मग काही विद्यार्थी असे आहेत की, अ, काय करतात काही विद्यार्थी की आम्ही, अ, मागच्या वेळेस बॅच घेतली होती तर ह्या वेळेस आता घेण्याची गरज नाहीये, कारण माझ्या तर कन्सेप्ट इंग्लिशची बात झाली तर माझ्या तर कन्सेप्ट क्लिअर आहेत, मग आता बॅच घेण्याची तर काही गरज नाहीये. पण असं करू नका, कारण वेगवेगळे जे आता खूप जुने रूल सुद्धा विचारले जातात, त्यानंतर काही नवीन रूल सुद्धा ऍड होत असतात, तर हे सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत, ठीक आहे. तर मी तर सांगेन, येस ओके, तर मी तर सांगेन तुम्ही बॅच आवश्यक घ्या आणि जर तुम्ही माझ्या मार्गदर्शनानुसार चालाल तर तुमचं इंग्लिशमध्ये कोणीच हात धरू शकत नाही. सर्वांनी काय करायचे, बॅच नक्की घ्यायची. जोपर्यंत बॅच घेणार नाही, जोपर्यंत पाण्यात तुम्हाला पोहता उडी मारता येणार नाही किंवा पोहता येणार नाही, त्यामुळे तुम्हाला काहीच समजणार नाही, ठीक आहे. जर तुम्ही पाण्यात उडीच मारली नाही तर पोहता कसं येणार? म्हणून जोपर्यंत तुम्ही बॅचमध्ये ऍडमिशन घेणार नाही तोपर्यंत तुम्हाला त्याचं पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळणार नाहीये. ठीक आहे, म्हणून सांगते ज्यांनी पण बॅच घेतली नसेल त्यांनी घेऊन टाका. आणि ह्या बॅचची फी जी असणार आहे, ओके, बॅचची फी एक मिनिट बघा, आता जी पण बॅच आहे तुमची त्याच्यामध्ये तुम्हाला ऑल सब्जेक्ट क्लिअर केले जाणार आहेत. मग ते कोणतेही सब्जेक्ट असो, मराठी असो, इंग्लिश असो, जी के जी एस असो, मॅथ्स रिझनिंग असो, त्याच्यामध्ये तुम्हाला अगदी बेसिक कन्सेप्टपासून ॲडव्हान्स कन्सेप्टपर्यंत काय केलं जाणार आहे, क्लिअर केलं जाणार आहे. ठीक आहे, सो तुम्ही नक्की बॅच घ्या. ओके, त्यानंतर ओके झिरो आहे मॅम मी इंग्लिश, येस अमित घेऊ शकता तुम्ही, त्यासाठीच तुम्ही बॅच घ्या. ठीक आहे, आणि ह्यासाठीच तुम्ही बॅच घ्यायची आहे. तर बॅच घेतली म्हणजे तुमचं सगळं झालं नाही, बॅचमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर केल्या जाणार आहेत. आता तुम्हाला जर एखाद्या कन्सेप्ट क्लिअर आहेत पण तुम्ही कशा अप्लाय करतायत, कशा प्रकारे अप्लाय करतायत ते तुम्हाला समजा. जसं की तुम्ही आता एक्झाम्पल तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर आहेत पण कुठे काय अप्लाय करायचं हेच माहीत नसेल तर काय फायदा त्याचा? हम्म जर हेच तुम्हाला माहीत नसेल तर त्याचा फायदा काय होणार आहे? Yes or no? बघा आज बरेच स्टुडंट आलेले आहेत, तर तुम्ही अगदी क्वेश्चन विचारू शकता, प्रश्न विचारू शकता, जे पण तुम्हाला प्रश्न आहेत. ठीक आहे, तर तुम्ही अगदी विचारू शकता. ठीक आहे, आज थोडं आपण डिस्कशन सुद्धा करूयात. ठीक आहे, काही असेल तुम्हाला इश्यू, काही तुम्हाला बॅच बद्दल म्हणायचं असेल किंवा कोणत्याही, ठीक आहे, तर तुम्ही अगदी विचारू शकता. एक मिनिट हा, जस्ट वन सेकंड. ठीक आहे, तर बघा आपली जी बॅचची फी असणार आहे, बॅचचे जे पण मी फीचर सांगत आहे तुम्हाला, बॅचची फी आपली नाईन नाईन असणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला इन्क्लुडिंग जी एस टी असणार आहे. ठीक आहे, सो ही लक्षात घ्या. आणि ज्यांना पण बॅच घ्यायची असेल त्यांनी लवकरात लवकर आत्ताच मी तर सांगेन विचार करू नका, जेवढं विचार करणार तेवढं तुम्ही काय त्याचा फायदा नाही. आत्ताच त्याचं काय करायचंय तर फायदा करून घ्यायचं. Eight nine eight three zero nine eight five six four ही हा जो नंबर आहे या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि तुमची बॅच काय करायची आत्ताच तुम्ही काय करायचे जॉईन करायचे. ठीक आहे, ओके, चला त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आतापासून फर्स्ट अटेम्प्ट मध्ये निवड होण्यासाठी अभ्यासाचे नियोजन कसे करावे. आता एकदम मी सोप्या पद्धतीने तुम्हाला एक एक स्लाइड फ्रेम केलेली आहे, कारण तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने ते समजावं म्हणून. तर इथे दिलेलं आहे पी वाय क्यू अनालायसिस. जोपर्यंत तुम्ही पी वाय क्यू अनालायसिस करणार नाही तोपर्यंत तुम्हाला पुढचे काही एक्झाम्स आहेत ते अजिबात समजणार नाही आहेत. म्हणून मी हंड्रेड सारखं तुम्हाला सांगत असते, लेक्चरमध्ये पण सांगत असते, जे काही पी वाय क्यू आहेत ते सॉल्व करत राहा. ते सॉल्व केल्याशिवाय तुम्हाला क्वेश्चनमध्ये म्हणजे आयडिया येणार नाही. ठीक आहे, syllabus तर तुम्हाला सांगितलंय, संदर्भ साहित्य, बुक लिस्ट. ठीक आहे, त्यानंतर बुक लिस्ट फायनल करा सर्वांनी, नोट्स काढा, test series, revision. Revision is most important. ठीक आहे, रिव्हिजन खूप इम्पॉर्टंट आहे, कारण रिव्हिजनमुळे तुम्ही कोणत्याच गोष्टी फेस करू शकणार नाही. ठीक आहे, म्हणून रिव्हिजन खूप तुम्हाला महत्वाचे आहे. ओके, सो अजून कोणाला काही प्रश्न, अजून काही कोणाला डाऊट? त्यानंतर आपण पाहणार आहोत. ठीक आहे, तर क्लास लावणे गरजेचे आहे का? आता क्लास लावणे गरजेचे आहे की नाही? ठीक आहे, तर बघा, एखाद्या विद्यार्थ्याची जर कन्सेप्ट क्लिअर म्हणजे कन्सेप्ट क्लिअर आहे पण त्याला समजायला खूप अवघड जातं, कन्सेप्ट एखादी क्लिअर करायला खूप अवघड जातं, मग त्यासाठी त्यांना योग्य मार्गदर्शनाची गरज आहे. आणि योग्य मार्गदर्शन तुम्हाला असेल तर तुम्ही अगदी काय करू शकता, सगळ्या गोष्टी, सगळ्या कन्सेप्ट, सगळे डाऊट काय करू शकता, फटक्यात क्लिअर करू शकता. म्हणजे त्याला सेकंद पण सेकंदाचीच जरूरत आहे. ठीक आहे, मग तुम्हाला काही जास्त वेळ नाही लागणार. मेन म्हणजे तुम्हाला गायडन्स खूप महत्त्वाचा आहे. जरी तुम्ही म्हणजे तुम्ही रँकमध्ये येता तरी पण ठीक आहे, म्हणजे तुम्ही फॉर एक्झाम्पल तुम्हाला खूप एक दोन मार्कासाठी काही जण जातात बघा, काही जण असतात खूप हुशार असतात पण ते एक दोन मार्कासाठी जातात. का जातात? कारण काहींचं काय असतं, मार्गदर्शन गायडन्स व्यवस्थित नसतं. ठीक आहे, सो मार्गदर्शन गायडन्स देणारे जे टीचर्स आहेत ते व्यवस्थित नसतात. म्हणून मी सांगते हंड्रेड अँड वन पर्सेंट तुम्ही काय करा, क्लास जॉईन करा. जोपर्यंत तुम्ही क्लास जॉईन करणार नाही तोपर्यंत तुम्हाला आयडिया येणार नाही. कारण मेन म्हणजे जरी तुम्हाला किती स्मार्ट स्टडी करा, कितीही तुम्हाला अभ्यास येत असेल, किती हुशार असणार तुम्ही, तरी तुम्हाला योग्य गायडन्सची खूप गरज आहे. म्हणून मी तुम्हाला सांगेन की बॅच घेऊन टाका. जोपर्यंत बॅचमध्ये तुम्ही एखाद्या गोष्टीला जाणून घेतलं नाही तोपर्यंत तुम्हाला समजणार आहे का ती नाही. म्हणून तुम्ही जोपर्यंत बॅच घेणार नाही तोपर्यंत तुम्हाला पॉझिटिव्ह रिझल्ट मिळणार नाही. ठीक आहे, सो ते खूप महत्त्वाचं आहे. ओके, ठीक आहे, सो सर्वांना माहिती क्लिअर झाली का? I hope सर्वांना क्लिअर झाली असेल. Yes or no?
ओके, ठीक आहे. सो तुम्ही एक्झाम कधी होणार, कधी डेट येणार, कधी काही ह्यावर डिपेंड राहू नका. तुम्ही तुमची स्टडी काय करायची चालू ठेवायची आहे. ठीक आहे, ओके, ठीक आहे. तर मग आपण आता इथेच थांबतोय. तुम्हाला ही इन्फॉर्मेशन समजली असेल नक्की. ओके ओके बघा, अजूनही सेशनला कोणी लाईक केलेलं नाहीये, शेअरिंग करून टाका. जे पण विद्यार्थी अजून कोण तलाठी भरती देत असेल तर त्यांच्यापर्यंत सुद्धा ही इन्फॉर्मेशन शेअर करा, जेणेकरून त्यांचा सुद्धा फायदा होईल. ठीक आहे. सो सगळेजण जे कोणी बॅच घेणार आहेत त्यांनी एकदा थंब द्या बरं मला, तर तुमच्या मित्रांपर्यंत पण पाठवा. ठीक आहे. तर मी तर सांगेन असं नाही मी तुम्हाला जबरदस्ती करते, पण बॅच घेतली तरच तुम्हाला चांगल्या गोष्टी म्हणजे तुम्हाला अजून एक काय पॉझिटिव्ह कॉन्फिडन्स मिळणार आहे ह्याच्यामध्ये. ठीक आहे. जर तुम्हाला कॉन्फिडन्स आलं तर तुम्हाला म्हणजे अनेक आयडियाज येणार कशा प्रकारे एक्झाम सॉल्व्ह करायची, कारण ह्याच्यामध्ये तुमचे अगदी मॉक टेस्ट, पी वाय क्यू सगळे सॉल्व्ह करून घेतले जाणार आहेत. ठीक आहे. नाही, लेक्चर आपलं उद्या असणार अमित. आता मला ही जस्ट इन्फॉर्मेशन तुम्हाला द्यायची होती अपडेट, त्यासाठी मी हा लेक्चर ठेवलं तुमचं. ओके, सो थांबूयात का इथेच? ठीक आहे. ज्यांना पण बॅच घ्यायची असेल त्यांनी ह्या नंबरला नक्की कॉन्टॅक्ट करा. ठीक आहे. मी हा जो नंबर तुम्हाला सांगितलाय या नंबरला नक्की कॉन्टॅक्ट करायचा आहे. ठीक आहे. चला आपण इथेच थांबतोय. Thank you for watching.